जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 4 ओवी क्रमांक 54 या ओवीचा थोडक्यात मतितार्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: मी अविवेकाची काजळी फेडुनी विवेकदीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल की भगवान म्हणतात, ज्या ज्यावेळी विवेकरूपी दीपास अविवेकाची काजळी चढते त्या त्यावेळी त्या दीपाची काजळी काढल्यानंतर तो दीप लख्ख असा प्रकाश देतो. आणि अशा वेळी खऱ्या अर्थानं योगी आनंदी होतात आणि हा क्षण योग्यांसाठी दिवाळीच होय. थोडक्यात काय, ज्या ज्या वेळी अधर्म धर्माचा ऱ्हास करतो त्या त्यावेळी भगवंत आपला जन्मरहितपणा विसरून अवतार धारण करतात आणि आपल्या भक्तांच्या कैवारासाठी उभे राहतात, अज्ञानरूपी अंधकार दूर करतात आणि समाजाला, आपल्या भक्तांना एक चैतन्यरूपी वातावरण निर्माण करून देतात आणि समाजातील दुःख, दारिद्र्य, अविचार दूर करतात. आणि यावेळी खऱ्या अर्थानं सज्जनांसाठी हा जो योग असतो, हा जो कालखंड असतो, तो दिवाळी समानच असतो. आणि हे जो जाणतो तोच खरा विचारवंत. जय जय रामकृष्ण हरी.